मुरबाड विधानसभा निवडणुकीत जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे यांनी भाजप उमेदवार किसन कथोरे यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. कल्याण ग्रामीण भागात दोन्ही नेत्यांची भेट झाली. यावेळी आपण कथोरेंच्या पाठीशी असल्याचं आश्वासन निलेश सांबरे यांनी दिलं. निलेश सांबरे यांचं सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान असून लोकसभा निवडणुकीत त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची मतं घेत आपली ताकद दाखवून दिली. त्यांच्या जिजाऊ संघटनेचा मुरबाड आणि शहापूर या भागात मोठा प्रभाव आहे. आता यावेळी किसन कथोरे यांना थेट पाठिंबा जाहीर केल्यामुळं कथोरेंच्या मताधिक्यात निश्चितच वाढ होईल असा विश्वास महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. Ekmat news, कल्याण. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.